नमस्कार मित्रांनो, मी आहे निलेश गोसाई, स्वागत करतो तुमचं माझ्या YouTube channel. तो चला मित्रांनो जाऊया दर्शनाला. हर हर महादेव.
सो मित्रांनो, मी MP आलो होतो आणि तेही मंदसौर या जिल्ह्यामध्ये, आणि लकीली ह्याच सिटीमध्ये आहे पशुपतीनाथ मंदिर, तेही भारतातील एकमेव अष्टमुखी शिवलिंग असलेला. सो मित्रांनो, मंदिर असं शांत नदीकाठी वसलेलं आहे आणि त्याच्या अवतीभोवती सुंदर असं हिरवगार नेचर आहे आणि नदीवरील ब्रिज क्रॉस करून आपण मंदिराच्या गेटाजवळ पोहोचलो. सो मित्रांनो, मंदिराच्या गेटाजवळच लिहिलेलं होतं श्री पशुपतीनाथ मंदिर. सो मंदिरात जाण्या अगोदर आपण महादेवाच्या नावाचा टिळा पाडला आणि खूप सुंदर प्रकारे त्या ताईने आपल्याला हळदी आणि कुंकूचा आपल्याला टिळा पाडून दिला आणि टिळा पाडून झाल्यानंतर आपण पुढेच दर्शनासाठी निघालो.
एंट्रन्स गेट आहे आणि आता मी चालू आहे दर्शनाला, तर चला जाऊयात.
आणि मंदिरात जाताबरोबरच आपल्याला समोरच पिवळ्या कलरची आणि भगवा कलरची पोशाख घातलेली काही मंडळी येताना दिसली. सो मित्रांनो, ते मंडळींना बघून खूप छान वाटलं की ते आपली संस्कृती जपताय आणि आपणही आपली संस्कृती अशीच जपली पाहिजे.
सो तर मित्रांनो, इथं आहे प्रवेशद्वार आणि आम्ही चाललो आहे आता दर्शनासाठी. तर चला मित्रांनो, चला मित्रांनो. तर बघा इथं छान प्रकारची पेंटिंग काढलेली आहे महादेवाची. या मंदिराचं नाव आहे पशुपतीनाथ मंदिर. तर मित्रांनो, हे मंदिर भारतातील एकमेव असं मंदिर आहे की जिथं अष्टमुखी शिवलिंग आहे आणि हे शिवलिंग आपल्या भारतातील फक्त एकमेव अशा ठिकाणी आहे. आणि दुसरं जे आहे पशुपतीनाथ मंदिर ते नेपाळमधील काठमांडू या शहरामध्ये आहे. तर मित्रांनो, ते आहे की प्रत्येकाने एकदा तरी इथे येऊन भेट द्या आणि खूप अशी मनाला शांती भेटते इथं आल्यानंतर. तर मित्रांनो, चला जाऊया दर्शनाला आणि तुम्हाला पण मी माझ्यासोबत दर्शनाला घेऊन जाणारच आहे. आणि असंच माझा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा.
सो तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महादेवाचे प्रिय असलेले नंदी याचे दर्शन घेऊ आणि आपण दर्शन झाल्यानंतरच महादेवाच्या दर्शनाला पुढे जाऊ. सो घंटी वाजवली आणि समोरच महादेवाचा दर्शन आपल्याला घडतच होतं आणि चला दर्शन घेऊया. आणि लकीली आज महादेवाला 56 भोग चढवलेले होते, हे बघून खूप मनाला असं एकदम भारी वाटलं. इतक्या प्रकारची मिठाई महादेवाला चढवलेली ही मी माझ्या भविष्यात कधी बघितलेली नाही आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची मिठाई महादेवाला 56 भोग म्हणून चढवलेली होती. खूप छान वाटलं ते बघून मला. असं मी कोणत्याच देवाजवळ अशी मिठाई चढवताना बघितलेली नाही आतापर्यंत तरी.
हर हर महादेव, हर हर महादेव. आपल्या भारतातील एकमेव असं देवस्थान आहे की जे अष्टमुखी महादेवाचं इथं पिंड आहे. आणि तर तुम्ही बघितली आहे व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपण एक्सप्लोअर केलेलं आहे इथलं वातावरण. आणि चॅनलमध्ये असंच टिकून राहा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
सो मित्रांनो, खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला आणि असंच माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. तुमचा एक लाईक हा मला मोटिवेट करतो पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. सो मित्रांनो, कंटिन्यू असंच माझा व्हिडिओ बघत राहा आणि खरंच तुम्ही या मंदिराचं दर्शन घेतलेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. So thank you for watching video.